सैलानी बाबांच्या यात्रेमध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठी होळी साजरी. लाखो भाविकांनी घेतले होळीचे दर्शन. येथील सर्वधर्मीय समभाव प्रतीक असलेले हाजी अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांच्या महिनाभर चालणाऱ्या यात्रेमध्ये लाखो भाविकांच्या सोबतीने हजारो टन नारळाची होळी पेटवण्यात आली. या यात्रेमध्ये महाराष्ट्र येथीलच नाही तर पूर्ण भारतातून भाविक येत असतात आणि त्यातील महत्त्वाचे पर्व हे होळी असते. त्यानंतर 5 दिवसांनी सैलानी बाबांचा संदल हा मुख्य पर्व असतो. पशुपक्ष्यांना मिळाले जीवदान. मागील काही वर्षांपूर्वी या होळीत अनेक भाविक कोंबड्यांचा बळी देत होते, परंतु गेल्या 3 ते 4 वर्षात जनजागृती करण्यात आल्यामुळे यावर्षी एकाही पशुपक्ष्याचा होळीत बळी दिला गेला नाही. अंगाखांद्यावरून ओवाळून नारळे होळीत. असंख्य मनोरुग्णांच्या नातेवाईकांनी सोबत आणलेल्या रुग्णांच्या अंगातील भूते कायमची जाळून टाकण्यासाठी भूताचे प्रतीक असलेली काळी भावली, बिबे, सुया, लिंबू आदी वस्तू नारळात खिळ्याद्वारे टोचली. त्यानंतर ती नारळे रुग्णांच्या अंगाखांद्यावरून व डोक्यावर ओवाळून होळीत टाकली. ही नारळे होळीत टाकल्यामुळे मनोरुग्ण व्याधीतून मुक्त होतो असा भाविकांचा समज आहे. दरवर्षी लाखो भाविकांची येथे गर्दी होत असते.
आपण आलो बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी येथे. सैलानी बाबाचा 112व्या संदलमध्ये आज आपण भेटणार आहोत सैलानी दर्ग्याचे मेन मुजावर शेख रफीक शेख करीम, बुलढाणा जिल्हा.
शेख रफीक शेख करीम मुजावर बाबा सैलानी हाजी अब्दुल रहमान उनके सैलानी से बाबा सैलानी बाबा ये दिल्ली से आए और हमारे बाप दादा ने शेख हुसैन वालिद शेख करीम मुजावर उन्होंने खिदमत की बाबा की और बाबा यहाँ पे रुके हैं। बाबा 3-4 साल यहाँ पे रुकने के बाद में पर्दा किए, पहले एक डेट हो गई। यहाँ पे बाबा की मज़ार है और जो भी बीमारी होती, जो भी सुख दुख होता है, सैलानी बाबा के दुआ से अल्लाह अच्छा कर देता है। और होली से पाँचवें दिन संदल होता है और होली में जो कुछ भी बीमारी होती है उतारा करके होली के अंदर में डालते हैं। हर बीमारी अल्लाह के हुक्म से, बाबा के दुआओं से हर मुराद पूरी होती है। हाजी अब्दुल रहमान ऊपर।
सैलानी बाबाच्या 112व्या संदलमध्ये गवळीशाह बाबा दरगावचे मेन मुजावर इस्माईल खान पठाण हे आज आपल्या सोबत आहे. ते दोन शब्द आपल्याला उर्साबद्दल सांगतील, संदलबद्दल सांगतील.
तो आज होली का दिन है. सैलानी शाह रहमतुल्लाह अलैह के बारगाह में उर्स भरा हुआ है. ये मेला आज होली का दिन है और त्यौहार भी है. और यह होली में जो परेशान लोग आते हैं, जो करनी भूत बानामती से सब हाल बेहाल परेशान है, यहाँ होली में आकर वो नारियल और भावली का उतारा कर कर वो सब होली में जलाते हैं। अल्लाह ताला के करम से और सैलानी शाह रहमतुल्लाह अलैह के करम से इनको फैज़ आता होता है और यहाँ से खुशी खुशी घर पे लौट जाते हैं। और ये संदल ये ऐसा मेला है महाराष्ट्र का कि नंबर 2 पर आता है। और ये अच्छे अच्छे बीमारी, कैसी भी बीमारी हो, जो जादू टोना भानामती, ये सब ये अल्लाह के करम से सब शफा होकर लोग घर पर चले जाते हैं, अच्छे होकर जाते हैं।
ही यात्रा किती दिवसापर्यंत चालते?
ये उर्स शरीफ सैलानी शाह रहमतुल्लाह अलैह का ये होली से लेकर तो गुड़ी पाड़े के अमावस तक ऐसे 20 दिन ये उर्स शरीफ और ये मेला चलता है। और यह सब हिंदू मुस्लिम भाई सब एकता का प्रतीक माना जाता है।
आताच आपल्याला इस्माईल खान पठाण यांनी सांगितले तसेच सांगितले की हे सैलानी बाबाचा दर्गा म्हणजे सर्व धर्मीय समभावाचा आहे. इथे हिंदू मुस्लिम सर्व धर्मीय येतात आणि इथे आता हे 112वा संदल आहे. 112वा संदलमध्ये होळीपासून सुरुवात होऊन संदलपर्यंत ते असते. अशी 15 दिवसाची यात्रा असते.
न्यूज एक्सप्रेस 24 नेटवर्कसाठी किरण गवई, बुलढाणा.